घरकुलची रेती उचल केल्याचा ओ टी पी आला संबंधित माहिती घेतली माझ्या नावाने घरकुलची रेती उचलल्याचे लक्षात आले माझ्या आधार कार्डाचा दुरुपयोग करून तहसील कार्यालयामार्फत रेती उचलण्यात उचलल्याची या संबंधाची अधिकाऱ्यांना केली परंतु आतापर्यंत कार्यवाही झाली नाही माहिती अधिकारात माहिती मागितली ती अद्याप मिळाली नाही त्यामुळे या प्रकार तील संबंधित अधिकारी व कर्मचारी यांची सखोल चौकशी करून यांच्यावर कार्यवाही करण्यात येईल नमस्कार मी रवी अश्विन अस्विन शेंडे यांच्या नावानं घरकुलची रेती उचलण्यात आली हा प्रकरण मी ऐकलं आणि त्यानंतर माझ्या लक्षात असा आला की याच्या नाव घरकुल यादीत नसताना याच्या आधार कार्डचा उपयोग करून संबंधितांनी घरकुलची रेती उचलली अश्विन शेंडे यांनी पोलीस स्टेशन वळटीला तक्रार केली की माझ्या आधार कार्डचा दुरुपयोग झाला आहे परंतु वळटी पोलिसांनी अद्याप त्या आरोपीने कुठून त्याच्या आधार कार्ड आणला याची चौकशी केली नाही अश्विन शेंडे यांच्या नाव घरकुल यादीत नसतानाही भंडारा तहसील मार्फत यांच्या नाव दाखवून रेती उचलण्यात आली याने शासनाच्या लाखो रुपयाचा महसूल गेला परंतु अश्विन शेंडे यांच्या भविष्यात नुकसान झालं की यांच्या घरकुल कधी भविष्यात आला तर यांना मोफत रेतीचा लाभ मिळणार नाही हे लाभापासून वंचित राहतील या प्रकरणाची तहसील कार्यालयाने अद्याप दोन महिन्यापासून चौकशी केली नाही वारंवार तक्रारी झाल्या मान्य जिल्हाधिकारी मान्य खंडविकास अधिकारी मान्य एस पी साहेब यांच्याकडे तक्रार झाली परंतु कारवाई मात्र शून्यच आहे यावरून असे लक्षात येते की मान्य तहसीलदार किंवा खनिज अधिकारी ही या प्रकरणामध्ये गुंतलेले आहेत त्यांच्या या अवैध व्यावसायिकांना आशीर्वाद आहे या संबंधानं आपल्यामार्फत अशी आम्ही मागणी करतो की तहसीलदारच या प्रकरणात जर मदतगार असतील तर ते या चौकशीला न्याय देऊ शकणार नाही या प्रकरणामध्ये आम्हाला असे सत्य माहीत झाले की भंडारा तहसीलमार्फत दोनशेच्या जवळपास लाभार्थी बोगस दाखवून सरी त्यांच्या नावानं रेती उचलण्यात आली आहे निव्वळ अश्विन शेंडे यांच्या घरी यांच्या नावानं ज्या ट्रकनी रेती उचलली त्या ट्रकनी साठ लोकांच्या नावानं अवैध नावाने रेती उचलली आहे असाच प्रकार आणखी होऊ शकतो ही शक्यता नाकारता येत नाही म्हणून उच्चस्तरीय चौकशी मान्य जिल्हाधिकारी यांनी करावी आणि या प्रकरणात न्याय द्यावा शासनाचा महसूल बुडताना वाचवावा अशी मान्य जिल्हाधिकारी यांना तसेच महसूल मंत्री यांना विनंती करतो